नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेली मालिका आहे लग्नानंतर होईलच प्रेम. जीवा, नंदिनी आणि पार्थ काव्या यांची गोष्ट असलेली मालिका अनेकांना पसंत पडतीये. त्यातच मालिकेत आता महत्त्वाचा ट्विस्ट येणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांना धक्का बसला आहे. मालिकेत सध्या पाहायला मिळालं की काव्या लायब्ररीमध्ये पुस्तक आणायला गेली असताना तिथे आग लागते आणि तिथे ती अडकते. तेव्हाच पार्थ तिथे पोहोचतो. तो काव्याला वाचवण्यासाठी आगीत उडी मारतो. तिला घेऊन बाहेर येत असतानाच एक कपाट त्यांच्या दिशेने येते. पार्थ काव्याला ढकलतो आणि ते कपाट पार्थच्या अंगावर पडतं. प्रोमो पाहून प्रेक्षक हादरले आहेत. आता ती मानिनी हिला सोलून काढेल. आता काव्या आणि जीवाच्या नात्याचं सत्य समोर येणार. पार्थ दुःखी होणार आणि नंदिनी जीवाला सोडून जाणार. प्लीज पार्थला वाचवा. आता पार्थ ही मालिका सोडतोय का, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतं? पार्थची भूमिका आता या मालिकेमधून संपणार आहे का? खरंच तो मालिका सोडणार आहे का? हे खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का, हे देखील आम्हाला नक्की सांगा.